बदलापूर शहर, कल्याण तालुका आणि उल्हासनगरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. असाच पाऊस सुरू राहिल्यास झपाट्यानं पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील नेरळ, माथेरान आणि कर्जत परिसरात सुद्धा मोठा पाऊस झाल्यास उल्हास नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या नदीकाठच्या ग्रामस्थांनी आणि रहिवाशांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. ही दृश्य आहेत उल्हास नदीची. बदलापूर शहर, कल्याण तालुका आणि उल्हासनगरामधून ही नदी वाहते. उल्हास नदी आणि या नदीच्या पाणी पातळीत सध्या वाढ नोंदवली गेली आहे आणि असाच जर पाऊस सुरू राहिला तर पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातील नेरळ असेल किंवा माथेरान आणि कर्जत परिसरात मोठा पाऊस झाल्यास उल्हास नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. सकाळी 7:45 वाजताची ही दृश्य आहेत उल्हास नदीची आणि पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसतेय, कारण एकूणच या परिसरामध्ये झालेला मुसळधार पाऊस आणि हा पाऊस अजूनही सुरू आहे, त्यामुळे आणखी पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. बदलापूर शहर, कल्याण तालुका आणि उल्हासनगरामध्ये संततधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊन ही नदी आता दुथडी भरून वाहू लागली आहे. या पुलाच्या जवळपास पाणी पोहोचलेलं दिसतंय. असाच जर पाऊस सुरू राहिला तर या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या परिसरातल्या ग्रामस्थांनी, नदीकाठच्या रहिवाशांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. रायगड जिल्ह्यातील नेरळ असेल, माथेरान किंवा कर्जत या परिसरात जरी मुसळधार, अतिमुसळधार पाऊस झाला तर उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये आणखी वाढ होऊ शकते. सकाळी बरोबर 7:45 वाजताची उल्हास नदीची ही दृश्य आहेत. आतापर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत झालेली ही वाढ आणि जर असाच पाऊस सुरू राहिला खरं तर हवामान खात्यानं सुद्धा पुढच्या काही तासामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे असाच पाऊस सतत सुरू राहिल्यास उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड आहेत आपल्यासोबत. गणेश, आत्ताची स्थिती काय आहे आणि हवामान विभागानं काय अंदाज दिलेला आहे पावसासंदर्भातला, आणखी काय परिस्थिती निर्माण होऊ शकते?
श्वेता, विशेषतः कर्जत तालुक्यामध्ये जो काही संततधार पाऊस पडतो आहे आणि ही जी नदी आहे ती कर्जत तालुक्यातून वाहणारी आहे, बदलापूर कल्याण या शहरातून वाहणारी नदी आहे. आणि जेव्हा जेव्हा कर्जत तालुक्यामध्ये मोठा पाऊस पडतो, संततधार पाऊस पडतो, तेव्हा या नदीला प्रचंड पाण्याचा प्रवाह येतो. आणि सध्या आपण पाहू शकतो की माझ्या पाठीमागे नदीला प्रचंड पाण्याचा प्रवाह आलेला आहे. नदीवरील जी चौपाटी आहे ती देखील बुडालेली आहे. चौपाटीवरील जी काही खेळण्याची साहित्य असतील किंवा व्यायाम करण्याची जी काही साहित्य असतील ती देखील बुडालेली आहेत. सध्या तरी महत्वाची गोष्ट म्हणजे नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली नाहीये. मात्र संततधार पाऊस हा कर्जत तालुक्यामध्ये जर असाच कोसळत राहिला तर मात्र नदी धोक्याची पातळी ओलांडू शकते. आणि याच नदीला सातत्याने 3 ते 4 वेळा पूर आल्यानं बदलापूर शहरामध्ये महापूर आला होता. अनेक लोकांचे जीव गेले होते, अनेक घरं पाण्याखाली गेली होती. मात्र प्रशासनाला या नदीच्या पाण्याला जो प्रवाह आलेला आहे त्याची अद्यापर्यंत कल्पना नाहीये, कारण अनेक जे नागरिक आहेत या ठिकाणी नदीला जो पाण्याचा प्रवाह आलेला आहे तो बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मग अग्निशमन दल असेल किंवा पालिका प्रशासनाचे कोणतेही अधिकारी असतील ते सध्या या नदीच्या ठिकाणी उपस्थित नाहीये. जीवितहानी होण्याची शक्यता आहे, कारण बगे जे असतात त्यांना पाण्याचा अंदाज नसतो, ते किनाऱ्यावर येऊन उभे असतात. मात्र पालिका प्रशासनाचा कोणताही अधिकारी सध्या तरी या ठिकाणी नाहीये. आपल्या बातमीच्या माध्यमातून त्यांना माहिती होईल की या नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आलेला आहे आणि नदीच्या पाण्यामध्ये सातत्याने वाढ होते, कारण कर्जत तालुक्यामध्ये विशेषतः पाऊस पडतोय. बदलापूर शहरात जरी पाऊस नसला तरी कर्जत तालुक्यामध्ये जो पाऊस पडतोय त्याचा परिणाम या नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढताना होताना आपल्याला दिसून येतोय. श्वेता.
गणेश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि अपडेट आपण देत राहूच सर्व प्रेक्षकांना की उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये सध्या तरी वाढ झालेली आहे, मात्र आणखी असाच पाऊस सुरू राहिला तर पाणी पातळी आणखी वाढू शकते. उल्हास नदी ज्या ज्या भागातून वाहते त्या त्या सर्व परिसरातील नागरिकांना सतर्कतेच्या सूचना, कारण सकाळी 7:45 वाजता उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये जी काही वाढ दिसलेली होती आणि पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये आणि असाच जर संततधार पाऊस पुढचे काही तास सुरू राहिला तर मात्र उल्हास नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होईल.